वाठोडा शुक्लेश्वर येथे भीषण पाणी टंचाई, ग्रामस्थानक धडकले महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे भीषण पाणी टंचाई होत असल्याने नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती होत आहे. याकरिता ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय या ठिकाणी निवेदन सादर करण्यात आले. त्वरित पाणी पुर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच मोहम्मद रिजवान, उपसरपंच मायाताई बुरगाठे यांच्यासह गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
आज वाठोडा शुक्लेश्वर गावामध्ये पाण्याची तीव्र भीषण पाणी टंचाई असल्याकारणाने आज आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने वाठोडा शुक्लेश्वर येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि गावातील माजी सरपंच आणि यांच्या समवेत आम्ही सर्व आज कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण यांना भेटलो आणि गावात जी समस्या आहे ही समस्या त्यांच्यासमोर मांडली. जर येत्या दोन तीन दिवसात जर ही समस्या आमची मार्गी निघा न निघाल्यास आम्ही इथे आंदोलन करणार आहोत. गावातील सर्व महिला व पुरुषांचा घागर मोर्चा या कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण कार्यालय अमरावती येथे आणणार आहोत. या पद्धतीचं आम्ही कार्यकारी अभियंत्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी आमचा दोन दिवसातच पाण्याची समस्या सोडण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि उद्या परवापासून पाणी सुरळीत गावामध्ये येईल या आशेने आज आम्ही इतकं आंदोलन आमचं मागं घेत आहोत. पण भविष्यात जर पाणी जर आम्हाला मिळालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन आणि घागर मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही.